वाचविला शरणागत, शक्ती केली प्रतिहत, शरणागत तुझाली.
ए लक्ष्मणा, खरोखर सांगायचं आपणाला या ओवीमधून एक शिकायसारखी गोष्ट आहे बरं का. मी आधी सामान्य भाषेत बोलतोय. आपणाला जर का कोण कितीही मोठा वैरी असो, पण शरणागतीची भाषा वापरली, नम्रता व्यक्त केली तर त्याच्यावर आपण प्रहार करायचा नसतो. तसा लक्ष्मणा, तू शरणागत असणाऱ्या बिभीषणावर येणाऱ्या शक्तीला सडेतोडपणे उत्तर देण्यासाठी स्वतःचा जीव घाण ठेवला, पण शरणागताला तू व्यत्यय येऊ दिला नाहीस, प्राणहानी होऊ दिला नाहीस. हे मोठं कार्य केलंस बरं का, असे रामप्रभू बोलू लागले.
शरणागता शरण साच एक लक्ष्मण, ब्रीद दाविले साच करुण, शक्ती झोलून निजरदई.
अशा असणार शरणागताला आपण शरण्यासाठी दिलं पाहिजे, त्याला संरक्षण केलं पाहिजे. आणि आपल्या या सूर्यवंशाची क्षत्रियाची तू कुळाची अशी असणारी काय केलास, मान राखलास बरं का, आणि स्वतःच्या हृदयामध्ये शक्तीला जागा दिलास असं बोलू लागले महाराज.
बिभीषण घातला पाठीसी, शक्ती धरली पोटेसी, समिते ख्याती केली आयसी, शरणागताशी शरण्य.
अशी शक्ती शक्ती महाराज आली, असा गोळाच्या गोळा दिसायला लागला. बिभीषण समोर होता, धरला बिभीषणाला बाजूला सरला, खापकन समोर समोर लक्ष्मण झाला आणि आपल्या हृदयामध्ये त्या शक्तीला अशी असणारी लक्ष्मणानं जागा दिली म्हणले चाल.
येरा येराच्या घाता, येरा येराच्या घाता वहिली, येरे येरे प्रवर्तली, येरे येरांच्या भेटे व्याली, दोन्ही आली तुझ शरण.
तुझं चरण
त्रे मांडिली रांडोळी, मजसी का बोली बोले ना.
बोले ना, असं मांडीवर घेतलेलं आहे महाराज. आणि शरणांग आपल्या लक्ष्मणास असणारा विकल अवस्थेमध्ये पडलेला, काय केलं असं लक्ष्मणा, माझं काही चुकलं का, मला का बोलत नाहीस बाबा? अरे मी राम बघायलोय, माझ्याजवळ आहेस तू, मला का बोलत नाहीस, का बोलत नाही?
ये रे ये रे लक्ष्मणा, साध दे का बंधुरत्ना, मज सांडिले माझी रणा, निष्ठुर मना करोनी.
या लक्ष्मणा, अरे हे काय केलं? मी तुला राम प्रभू तुझा बंधू हाक मारतोय, मला प्रति उत्तर दे, तू मला प्रति उत्तर दे. अरे काय केलं अशा युद्धाच्या ठिकाणी, या रणभूमीवर मला एकल्याला सोडून काय आणि कुठे गेला? अशा प्रकारचा
मजा सांडणी दुःखार्दित रणी निघालासी त्वरित, माझे अपराध बहुत त्वा समस्त साहिले.
एवढा मोठा दुःखाचा डोंगर माझ्यावर टाकून लक्ष्मणा तू हे काय केलेलं? अरे माझ्यासाठी तू काय केला नाहीस? विरह चालू.
मन निघाली लोटांगणे, सवेच सावधान झाला मनी, मी भ्रांत काय म्हणणे, कंदना लागुनी उठेला.
आणि असा प्रकारचा रामप्रभून विरह केला. आणि एवढं बोलल्यानंतर एवढं हे करून एवढे करून हालचाल नाही झाली. शेवटी रामप्रभून बाहेर सरले महाराज. आणि मी मी रामप्रभू असताना मी काही रडत बसलोय, रडण्याची व्यवस्था नाही. आत्ता उठतो ना आत्ताच बघतो म्हणले. पुंडलिक
ज्ञान.